होत
सभापती महोदय, या ठिकाणी सन्मान्य सदस्य श्रीकांत भारती साहेबांनी जी लक्षवेधी या ठिकाणी जी आणली, निश्चितपणानं मंत्री महोदयांनी या लक्षवेधीमध्ये वेगवेगळ्या विषयावरती सविस्तरपणानं उत्तरही दिलेले आहेत.
एक आहे
मला स्पेसिफिक एक तीन प्रश्न मंत्री महोदयांच्या समोर ठेवायचे आहेत की गावामध्ये जे पाणी पुरवठा करण्यासाठी जे कर्मचारी असतो किंवा शिपाई असतो ग्रामपंचायतमध्ये, आणि या आकृती बंधानुसार यांना जे काही सरकार आपल्या माध्यमातून जे आपण मानधन देतो, यामध्ये जर त्या गावाचा वसूल 90% झाला तर त्यांचं पगाराचं मानधन आपण 100% देतो आणि 90%पेक्षा कमी झाला तर मानधनामध्ये आपण कपात करतो. मग त्यांचा पगाराचा भार हा ग्रामपंचायतीवरती पडतो. आणि म्हणून मला वाटतं ही वसुलीची अट आपण रद्द करणार का, आणि ते करणं गरजेचं आहे, कारण शेवटी पगार द्यावा लागत आहे. त्याच्यामध्ये दोष त्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा असत नाही, शिपायाचा असत नाही. दुसऱ्या एक महत्वाचा विषय जो आहे की अनेक ग्रामपंचायत देखभाल दुरुस्तीचं प्रमाणपत्र द्यायला लागतं. जर आमदारांनी सदस्यांनी जर आमदार फंड त्या गावासाठी विकासाला दिला तर ग्रामपंचायतीचं देखभाल दुरुस्तीचं पत्र आवश्यक असतं, पण अनेक ग्रामपंचायत देखभाल दुरुस्तीचं असं पत्रच देत नाहीत की विरोधी पक्षाचा आमदार आहे का आपल्या बाजूचा, यावर ते देखभाल दुरुस्तीचं पत्र देत असतात. म्हणून मला वाटतं की ही अट आपण रद्द करणं अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून तो विकासासाठी फंड त्या ठिकाणी उपलब्ध होईल. तिसरा प्रश्न आहे की गावातील स्ट्रीट लाईट जे आहे त्या लाईटचं बिल भरायचं आहे ग्रामपंचायतीनं, पण अनेक ग्रामपंचायतींनी स्ट्रीट लाईटचं बिल भरलेलं नाही आणि त्याच्यामुळं ऊर्जा विभाग नवीन वस्तीला स्ट्रीट लाईटच देत नाही. त्यामुळं तिकडं आपल्याला नवीन घरांच्यासाठी लाईट देणं अत्यंत अडचणीचं ठरतंय. हा जरी विषय तुमचा नसला तर शेवटी ग्रामपंचायत हे बघत असतील, त्याही दृष्टीनं आपल्याला काय करता येईल हे बघावं लागेल. आणि दुसरं, ग्रामपंचायतच्या अंतर्गत ग्रामपंचायत असेल, अंगणवाडी असेल, मराठी शाळा असेल, ह्यांना जे आपण लाईटचं बिल देत आहे त्याचंही दर जास्त आहे.
थोडक्यात घ्या
हे शेवटी जरी तुमच्या खात्याशी संबंधित नसलं तरी सुद्धा ग्रामपंचायत हे सगळं कारभार त्या ठिकाणी पाहत असते.
खोत साहेब, थोडक्यात प्रश्न मांडा.
आणि निश्चितच या दृष्टीने एक व्यापक बैठक ग्रामपंचायतच्या प्रश्नावरती श्रीकांत भाऊ म्हणले तसं सरपंच परिषद जी आहे त्या सरपंच परिषदेला घेऊन या प्रश्नावर एक बैठक लावली तर निश्चितपणाने हे प्रश्न तडीला जातील.
कृपालजी तुमाने, मंत्री महोदय, मंत्री महोदय,
धन्यवाद.
मंत्री महोदय, एका सोबत उत्तर द्या ना.
एकच सदस्य आहेत, ते झाले की तुम्ही हे करा.
सभापती महोदय, त्यांनीच मुळात 6 प्रश्न विचारले, 7 प्रश्न विचारले. पुन्हा नवीन सदस्याचे प्रश्न तुम्ही, मी उत्तर देतो, सगळ्यांना उत्तर देतो, माझी बिलकुल अडचण नाही.
कृपालजी तुम्हाला
माझं सन्माननीय सदस्य सदाभाऊंनी जो विषय मांडलेला आहे, सदाभाऊ कायम सरपंचाच्या प्रश्नाबद्दल आपण आग्रही आहात, आपण ते आंदोलन झालं आणि त्या संदर्भात काही निर्णय झाले, त्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा विषय आहे. शेवटी एक विषय महत्वाचा आहे की आता आपण सदस्य म्हणून विचार करत असताना शेवटी ग्रामपंचायतीचा कर वसूल झाला पाहिजे, पाणी पुरवठ्याचं बिल वसूल झालं पाहिजे, करपट्टी घरपट्टी वसूल झाली पाहिजे, हे सगळं वसूल झालं पाहिजे. अलीकडे असा ट्रेंड झाला की सगळं वसूल हो की न हो, आता सरसकट माफ करा आणि बिल पगार द्या असे विषय येतो. अजिबात आपण म्हणता त्याच्यामध्ये वसुलीची अट काढणं आणि ह्या संस्था अडचणीत आणण्याचा प्रकार आहे. माझी विनंती तुम्हाला आहे की शेवटी आपण सगळेजण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, ग्रामपंचायतीमध्ये लोकप्रतिनिधी काम करतात, या संस्था चालल्या पाहिजेत, वाचल्या पाहिजेत, हे महत्वाचं आहे. कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, हेही महत्वाचं आहे. या दोन्ही गोष्टीचा विचार सदस्य म्हणून आपण केला पाहिजे. म्हणून वसुलीच्या अटी संदर्भातला विषय आहे, तो चर्चेचा विषय आहे. सगळ्यात महत्वाचा विषय आता त्यांनी जो मांडलेला आहे देखभाल दुरुस्तीच्या दाखल्याचा विषय आहे, तो सगळ्यात महत्वाचा विषय आहे. कारण अनेक ठिकाणी आपण बघतो ग्रामपंचायती देखभाल दुरुस्तीचे दाखले देण्यासाठी टाळाटाळ करते आणि विकासाच्या कामात मला वाटतं अडचण आणण्याचं काही कारणच नाही. म्हणजे कुठल्या पक्षाचा आमदार आणतो, कोण आणतो हा विषय बाजूला ठेवा, पण देखभाल दुरुस्तीचा दाखला देणं मला वाटतं त्यामध्ये कुठल्या अडचणीचं कारण नाही. पण देखभाल दुरुस्तीच्या दाखल्यासाठी अनेक विकास कामं थांबलेली आहेत, त्या संदर्भात सरकार गंभीर आहे, मंत्री म्हणून मी पण गंभीर आहे. नक्की त्याच्यावर आपल्याला निर्णय घ्यायला लागेल आणि लवकरच त्या संदर्भात आम्ही बैठक घेऊ आणि त्याचा निर्णय घेऊ. बाकी ओव्हरऑल सदस्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या संदर्भात संबंधित सगळ्या विभागांना बोलवून याची बैठक घेण्यात येईल आणि त्या संदर्भात या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका अधिवेशन संपल्यानंतर 1 महिन्याच्या आत ही बैठक आयोजित करून घेण्यात येईल.
शेवटचे.